अंगणवाडी दुरुस्ती करण्यासाठी उत्तर सोलापूर बालविकास प्रकल्प अधिकारी किरण सूर्यवंशी यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा केंद्रातील मौजे रानमसले गावातील प्रभाग क्रमांक 4 अंगणवाडी क्रमांक 1 येथील लहान मुलांना अनेक प्रकारचा त्रास सहन करावा लागत आहे. पाणी पिण्याच्या सुविधा, विजेची टंचाई, शौचालयाचा अभाव इत्यादी मूलभूत सुविधा मुलांना मिळत नाहीत. तसेच पाऊस पडल्यास वर्गात पाणी गळती होऊन पाणी साचते. अंगणवाडी सेविका लहान मुलांना स्वयंपाक करण्यासाठी बाहेरून पाणी घागरीने घेऊन येतात. आजूबाजूला पाणी साचलेले असून व घाण असल्याने लहान मुलांना डेंग्यू, मलेरियाची शक्यता नाकारता येत नाही. तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील गहानिहाय सर्व अंगणवाडी, मिनी अंगणवाडीची आपण स्वतः प्रत्यक्ष पाहणी करून होणाऱ्या त्रासापासून लहान मुलांना मुक्त करावे, अन्यथा उत्तर सोलापूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन उत्तर सोलापूर पंचायत समिती कार्यालयासमोर करण्यात येईल, असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख अच्युतराव बाबळे सरकार यांनी दिला आहे. सदर निवेदन देताना शिवसेना तालुका प्रमुख अच्युतराव बाबळे सरकार, शिवसेना शाखा प्रमुख सिद्धेश्वर गरड, उपविभागीय प्रमुख दत्तात्रय वाघमारे, शिवसैनिक कैलास देशमाने, मोहोळ विधानसभा शिवदूत प्रशांत चव्हाण इत्यादी उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.